शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की एक रुपयामध्ये जी काय पीक विमा योजना आहे ती आता त्या ठिकाणी बंद होणार आहे आणि फायनली ती आता बंद झालेली आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी आता सुधारित पीक विमा योजना ही त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. ही नवीन पीक विमा योजना राबवत असताना या संदर्भातील जो काय जी आर आहे तो कृषी, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्रालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. यानुसार नेमके कोणते महत्त्वाचे बदल त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, नेमके कोणत्या पिकासाठी हा विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे, कोणते कोणते शेतकरी याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी पात्र होणार आहे, नेमकं कशा पद्धतीचा विमा वाटप त्या ठिकाणी होणार आहे आणि कोणकोणत्या विमा कंपन्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे शेतकरी बांधवांसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, जी आर नुसार जर का आपण पाहिलं तर साधारण दोन हजार पंचवीस ते सव्वीस या हंगामात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हप्ता घेऊन उर्वरित हप्ता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामार्फत त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. हा मोठा बदल त्या ठिकाणी आता झालेला आहे. त्यासोबतच दुसरा बदल झाला की सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत केवळ खालील बाबींचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीमध्ये वीज कोसळणे, गारपीट होणे, वादळ होणे, चक्रीवादळ होणे, पूर येणे, क्षेत्र पूर्ण जलमय होणे, भूस्खलन होणे, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसाळ्यातील खंड, कीड आणि रोग याच बाबींमध्ये होणारी जी काय उत्पादनातील घट आहे आता याच्यावरतीच तुम्हाला पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. यानंतरची सगळ्यात मोठी अपडेट याच्यामध्ये अशी आहे की सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार केंद्र शासनाचे पीक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमातून याच्यामध्ये पीक विमा काढू शकतात. म्हणजे तुम्ही पीक विमा जो काय आहे तुमचा तर ते तुम्ही ऑनलाईन पोर्टलवरती किंवा बँकेत जाऊन सुद्धा तुम्ही पीक विम्याचे पैसे त्या ठिकाणी भरू शकता. आता यानंतर सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत त्या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी कप अँड कॅप मॉडेलनुसार ऐंशी ते एकशे दहा या रेशोनुसार त्या ठिकाणी पीक विमा योजना ही त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे त्या ठिकाणी दिले जातील. यानंतर जो काही महत्त्वाचा बदल झालेला आहे तो याच्यानुसार नुकसान भरपाई निश्चित करताना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार भात, गहू, सोयाबीन आणि कापूस या पिकांचं किमान पन्नास टक्के भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन पन्नास टक्के आधारित त्या ठिकाणी पीक कापणी प्रयोगांतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास त्या ठिकाणी दिलं जाईल, अशा संदर्भातला हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सोबतच जे काय आहे तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अगोदरची राबवण्यात येणारी जी काय फळ पीक विमा योजना आहे ती आहे त्या स्वरूपात त्या ठिकाणी राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा हा जो काही शासन निर्णय आहे तो महाराष्ट्राच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला पाहिजे जर असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊन तो तुम्ही डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामापासून या विमा कंपन्यांची जी काय नियुक्ती आहे त्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये पहिली जी काय कंपनी आहे ती भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी आहे I C I C I Lombard general insurance company, H D F C Ergo general insurance company, चार नंबरला सर्वांच्या परिचयाची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड, पाच नंबरची आहे United India general insurance company, सहा number universal Sompo general insurance company, सात number Cholamandal M S general insurance company, आठला रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आणि नऊ नंबरची सर्वात सर्वांच्या परिचयाची S B I general insurance company limited. या नऊ कम विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण किंवा हा पीक विमा त्या ठिकाणी भरला जाणार आहे. या संदर्भातीलच जे काय नवीन अपडेट असेल ते वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत राहू. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, हा ही जी काय माहिती आहे ही जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा जो काय नवीन बदल झाला, ही जी काय नवीन जी आर आलेला आहे तो त्या ठिकाणी नक्की पाठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. सोबतच तुम्हाला दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसचा जो काय पीक विमा आहे तो जर मिळाला असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या.